Hi sir.
Hi Sanket, good morning.
Good morning sir. बऱ्याच जणांचा क्वेश्चन आहे की I T कंपनीमध्ये जॉब कसा मिळतो?
I टीमध्ये जॉब मिळवणं खूप इझी आहे. आता फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला एखादं स्किल डेव्हलप करावं लागेल. आता स्किलमध्ये बरेच ऑप्शन आहेत. त्याच्यामध्ये web development, app development, game development, blockchain, data science, cyber security आणि बरेच काही ऑप्शन आहेत. त्यातलं तुम्हाला कोणतंही एक स्किल हे चूज करायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक्सपर्टी बनवायची आहे. सेकंड, तुम्हाला तुमचं इंग्लिश कम्युनिकेशन इम्प्रूव्ह करावं लागेल. थर्ड, तुम्हाला तुमचं पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटवरती वर्क कवर करावं लागेल. चौथा पॉईंट आहे की तुम्हाला डी एस एवरती खूप वर्क करावं लागेल. डी एस एने काय होईल की तुमचं लॉजिक बिल्डिंग आणि प्रॉब्लेम सॉल्विंग स्किल हे डेव्हलप होईल. आणि हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला पाचवा जो पॉईंट आहे आणि तो सर्वात इम्पॉर्टंट पॉईंट आहे की डेली ॲटलिस्ट पन्नास I T कंपन्यांमध्ये तुम्हाला जॉबसाठी अप्लाय करायचं आहे. जर तुम्ही एक प्रॉपर स्किल घेतलं आणि जर ही प्रोसेस फॉलो केली तर एक महिन्यामध्ये जॉब तुमच्या हातामध्ये असू शकतो. Thank you.
Thank you sir.